मिळाली. महिला खास करून जर आपण बघितलं तर महिलांमध्ये या योजनेसंदर्भातला एक आनंद आहे. त्यांना एका गोष्टीची कुठे ना कुठेतरी एक कमतरता जाणवत होती, ती म्हणजे की योजना अनेक आहेत पण महिलांना आर्थिकरित्या सक्षम करणारी ही पहिली योजना ठरलेली आहे, ज्याचा एक आनंद त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो आणि तो आनंद त्यांनी मतदानाद्वारे व्यक्त केलेला आहे. आणि जो आनंद त्यांनी व्यक्त केला आहे किंवा जो विश्वास त्यांनी तीन लाडक्या भावांवर दाखवलेला आहे, महायुतीच्या सरकारवर दाखवलेला आहे, त्या विश्वासाला कधी आम्ही तडा जाऊ देणार नाही.
मुद्दे की बात, पुढचा हप्ता कधी येणार?
डिसेंबरच्या म्हणजे ह्या महिन्याच्या अखेरीसपर्यंत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा वितरित होणार आहे. त्यामुळे साधारणपणे काल 24 तारखेला आम्ही त्याची सुरुवात केली. काल सुट्टीचा दिवस होता, आज पुन्हा एकदा ती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि पुढच्या 3-4 दिवसामध्ये डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ज्या लाभार्थी महिला आहेत, गेल्या वेळेला 9 ऑक्टोबरला 2 कोटी 34 लाख महिलांपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आता त्याच्यामध्ये आणखीन भरच होणार आहे, कारण ज्या आधार सीडिंग झालेल्या नव्हत्या त्या कार्यकाळामध्ये त्यांना सुद्धा आम्ही DBTची सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळे डिसेंबरचा हप्ता तर पोचेलच आणि मग नवीन वर्षाचा जानेवारी महिन्यातला सुद्धा ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदय त्या संदर्भातल्या सूचना किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरेल जी तारीख, त्या तारखेला जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
नक्कीच.
नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जसे की तुम्ही सर्व आता स्वतः लाईव्ह ऐकलं की आदितीताई तटकरे त्यांनी काय सांगितलं आहे की 24 डिसेंबरपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा 6वा हप्ता यायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि कोणत्या बहिणींना आधी मिळाले की ज्या बहिणींचे अर्ज आधार सीडिंग नव्हते, ज्या बहिणींचे अर्ज DBT नव्हते, अशा कारणांमुळे त्यांचे अर्ज हे राहिले होते आणि अशा बहिणींना पैसे नव्हते आले. तर अशा बहिणी कोणत्या, तर 12 लाख अशा बहिणींच्या खात्यामध्ये सर्वात आधी शासनाने डिसेंबरचा 6वा हप्ता हा जमा केलेला आहे. आणि मग नंतर ज्या बहिणींना याआधी जे काही 2 हप्ते आले असतील, म्हणजे जे काही 3000 येऊ दे किंवा 4500 येऊ दे किंवा 7500 येऊ दे, नंतर अशा सर्व बहिणींच्या खात्यामध्ये शासनाने पैसे हे DBT करायला सुरुवात केलेली आहे. तर हळूहळू डिसेंबर महिना संपायच्या आधी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा डिसेंबरचा हप्ता, हा 6वा हप्ता हा येणार आहे. तर काळजी करू नका, कारण की मला सुद्धा बरेच कमेंट्स येत आहे आता की ताई आमच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले, आम्हाला 1500 रुपयाचा मेसेज आलेला आहे, आम्हाला 1500 रुपये आलेले आहेत. तर काही बहिणींना 7500 रुपये आले आहेत, काही बहिणींना 1500 रुपये आले आहेत.
तर जसा ज्या बहिणींनी अर्ज भरला आहे, आता समजा काही बहिणींनी जुलैमध्येच अर्ज केला होता पण त्यांचे अर्ज कशामुळे अडकून गेले होते की त्यांचं आधार सीडिंग नव्हतं, तर अशा बहिणींना 7,500 रुपये आले असतील. आणि ज्या बहिणींनी ऑगस्टमध्ये अर्ज केला होता की ज्यांचं आधार सीडिंग नव्हतं म्हणून त्यांना पैसे नव्हते आले, अशा बहिणींना 7,500 रुपये आले असतील. आणि आता डिसेंबरचं 1,500 रुपये आले असतील. असा ज्याप्रमाणे ज्यांनी ज्या महिन्यामध्ये अर्ज केला होता त्याप्रमाणे तसा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शासनाने डिसेंबरचा 6वा हप्ता हा जमा केलेला आहे. तर ज्या बहिणींना नाही आलेला आहे त्या बहिणी काळजी करू नका, तुमच्याही खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता येईल. आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत 1 रुपयाही आला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पण त्याप्रमाणे जसे तुम्ही ज्या महिन्यात तुम्ही अर्ज केला आहे त्याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये तसे सर्व हप्ते जमा होतील. तर काळजी करू नका, चिंता करू नका. तर तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये आणखीन अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे की नवीन वर्षामध्ये सरकार आणखीन नवीन बहिणी म्हणजे आपल्या लाडक्या बहिणींसाठी काय काय नवीन गिफ्ट आणणार आहे आणि आणखीन काय काय नवीन योजना सरकार आणणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सगळं समजून घेणार आहोत. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल, जर तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शन तुम्ही टच करा. ऑलवर तुम्ही ऑल बटन हे दाबा तुम्ही, तरच तुम्हाला कुठल्याही शासनाचा नवीन काही अपडेट आलं, योजनेमध्ये जर काही बदल झाले किंवा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जसेही पैसे यायला लागले, असे सर्व अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, घंटीचं बटन दाबावं लागेल आणि तुम्हाला ऑल बटनवर तुम्हाला टच करावं लागेल, तरच तुम्हाला असे सर्व सरकारी योजनांचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे कृपया करून मला कमेंट करा हं. आणि तुम्हाला पैसे आलेत का, तुम्हाला किती हप्ते आले आतापर्यंत आणि तुम्हाला आता डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यामध्ये यायला सुरुवात झाली का, तुम्हाला किती रुपये मिळाले हे सुद्धा मला प्लीज कृपया करून कमेंट करा. आणि कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे मिळाले आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा प्लीज कृपया करून कमेंट करा हं. आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, म्हणजे जास्तीत जास्त हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत हा पोचेल आणि सगळ्यांना असे महत्त्वाचे अपडेट जे आदितीताई स्वतः लाईव्ह बोलत आहेत ना, हे सर्व तुम्हाला सर्व बहिणींना हा व्हिडिओ मिळेल, हा सर्व बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. म्हणून तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आदितीताई तटकरे काय म्हणाल्या, 24 तारखेला 24 डिसेंबरला 67 लाख कंप्लीट 67 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आम्ही DBT केलेले आहेत असं स्वतः आदितीताई म्हणत आहेत व्हिडिओमध्ये, जे की तुम्हाला मी व्हिडिओ सुरुवातीलाच दाखवलेला आहे. त्यांचा लाईव्ह व्हिडिओ मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलेला आहे. आणि राहिलेले आता 24 तारखेला सुरुवात केली, 25 तारखेला तर सुट्टी आली 25 डिसेंबरची, पुन्हा 26 तारखेला, 27 तारखेला, 28 तारखेला असे हे सर्व हप्ते 31 तारखेपर्यंत, मध्ये जर रविवार आला तर रविवारी फक्त बंद राहील, पण 31 जानेवारीपर्यंत जवळजवळ सर्व आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये सर्व हप्ते हे जमा होतील. जसे ज्याप्रमाणे ज्यांचे राहिले आहेत त्याप्रमाणे सर्वांना पैसे मिळतील, तर काळजी नका करू. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला आणखीन एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट सांगणार आहे की सरकारने पुन्हा अन्नपूर्णा योजना ही सुरू केलेली आहे. आणि तुम्ही जर म्हणजे आता अन्नपूर्णा योजनामध्ये काय आहे तर आपल्याला वर्षातनं 3 सिलेंडर सरकारकडून आपल्याला मोफत मिळणार आहे. त्यासाठी काय करावं लागणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या लाडक्या बहिणीने लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला होता, ज्या लाडक्या बहिणीला लाडक्या बहीण योजनेचा लाभ झालेला आहे, अशा महिलाच्या नावावर जर गॅस जोडणी नसेल, जर गॅस कनेक्शन नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तुमच्या कुटुंबात जर कोणाच्याही नावावर जर गॅस कनेक्शन असेल, गॅस म्हणजे गॅस जोडणी जर तुमच्या घरामध्ये सासऱ्याच्या नावावर असेल किंवा दिराच्या नावावर असेल किंवा जेठाच्या नावावर असेल किंवा कोणी जाऊबाई असेल, जो कोणी ज्या महिलाने अर्ज केला आहे, ज्या महिलाने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या महिलाच्या नावावर तुम्ही गॅस जोडणी ट्रान्सफर करा, शिफ्ट करा. मग तुम्हाला तरच लाडकी बहीण योजनेच्या लाभाबरोबरच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. कारण की आता तुम्हाला हे 2500 रुपये सुद्धा हे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे बघा 7500 रुपये प्लस 1500 रुपये प्लस हे 2500 रुपये, आता तुम्हीच मोजा किती झाले. 7500 रुपये आतापर्यंतचे जुलै ते नोव्हेंबर असे 7500 रुपये आणि अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये किती झाले, 7 आणि 2 9 आणि ते 1 म्हणजे 10,000 हे झाले. आणि आता डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये म्हणजे किती झाले, 11,500 रुपये. जर सर्व बहिणी जर व्यवस्थितपणे सगळं डॉक्युमेंटेशन करतील, सर्व कागदपत्र व्यवस्थित जोडतील, आधार सीडिंग तुमचं जर असेल, जर तुम्ही DBT तुमचं सुरू केलं असेल आणि अन्नपूर्णा योजनेचे पण तुम्ही फॉर्म व्यवस्थित भरले असतील तर तुम्हाला 11,500 रुपये 100% यायलाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही जर तसे सगळे तुम्ही पद्धतशीर जर नियम पाळले, तुम्ही सगळे पद्धतशीर जर कागदपत्र जोडले, व्यवस्थित अचूक जर अर्ज भरला तर तुम्हाला 11,500 रुपये यायलाच पाहिजे. त्याप्रमाणे तुम्ही तसे सगळे व्यवस्थित करा. जर नसेल केलं तर करून घ्या.
म्हणजे जर तुम्हाला आतापर्यंत नसेल आले ना तर तुम्हाला यापुढे तरी येतील, कारण की आत्ता जी ही योजना जी आहे ना लाडकी बहीण योजना, ही आता काही बंद होणार नाही. आता लाडकी बहीण योजना ही संपूर्ण यापुढे 5 वर्ष ही कंप्लीट सुरू राहणार आहे. तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तर तुम्ही कृपया करून अन्नपूर्णा योजनेचा पण फॉर्म भरा आणि ज्या महिलेने लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला आहे त्या महिलाच्या नावावर तुम्ही गॅस जोडणी ट्रान्सफर करा, शिफ्ट करा. गॅस कनेक्शन तुम्ही त्या महिलाच्या नावावर तुम्ही ट्रान्सफर करा, म्हणजे तुमच्या खात्यामध्ये हे 2500 रुपये जे आहेत अन्नपूर्णा योजनेचे 2500 रुपये ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येतील. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला स्वतःला सिलेंडर तुमचे पैसे देऊन विकत घ्यायचा आहे आणि मग नंतर शासनाकडून तुमच्या खात्यामध्ये वर्षातनं 3 सिलेंडरचे 2500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.